नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सासवड पोलीस स्टेशनला एक कार्यक्षम कर्तव्यदक्ष अधिकारी नव्यानेच या ठिकाणी जॉईन झालेले आहेत. कुमार कदम असं त्यांचं नाव आहे.
नमस्कार.
वडगाव मावळ पोलीस स्टेशनवरून त्यांची इथं सासवडला बदली झालेली आहे. गेले अनेक दिवस सासवड पोलीस स्टेशन अनेक वादग्रस्त चर्चेनंतर सरकारने अतिशय विचारपूर्वक एक चांगल्या सक्षम अधिकाऱ्याची या ठिकाणी नियुक्ती केलेली पाहावयास मिळते. साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही मावळ, वडगाव मावळसारख्या एका हायवेवरच्या पोलीस स्टेशनला काम केलेलं आहे आणि सासवडसारख्या आता ग्रामीण भागामध्ये या ठिकाणी तुम्ही पुण्यापासून 30 किलोमीटर अंतर असलेल्या पोलीस स्टेशनला आलेले आहात. गेल्या 8 दिवसात तुम्हाला काय साधारण तिथल्या आणि इथल्या पोलीस स्टेशनमध्ये काय फरक वाटला, क्राईममध्ये काय फरक वाटतोय? इथून मागचा रेकॉर्ड आता तुम्ही पाहिलेला असेल.
धन्यवाद. <clears throat> बरोबर आहे, मी याच्यापूर्वी जवळपास 2.25 वर्ष मी वडगाव मावळ येथे पोलीस निरीक्षक म्हणून काम केलेलं आहे. आता एक 8 दिवसापूर्वीच मी सासवड येथे माझी नियुक्ती झालेली आहे. तसं बघितलं तर वडगावसुद्धा ग्रामीणच थोडंसं भाग आहे, परंतु थोडंसं जरा पिंपरी चिंचवडचा त्याला टच असल्यामुळे तो थोडा शहरीकरणाकडे निमशहरी भाग झालेला आहे. तर निश्चित असा थोडासा फरक आहे. येथील जे सगळे नागरिक जे आहेत ते नागरिक सगळे स्थानिक आहेत. बाहेरच्या परप्रांतीय म्हणा किंवा बाहेरील याच्यातील जे नागरिकांचं प्रमाण कमी आहे. आणि तक्रारींचं स्वरूप पाहता बघितलं तर जास्तीत जास्त हे वैयक्तिक, अजून तसं एवढ्या 8 दिवसामध्ये असा अंदाज येणं शक्य नाही, परंतु गावागावातील बांधाबांधावरची भांडणं, भावकीतली भांडणं अशी आहे त्याच्यामध्ये, असं दिसून येते त्याच्यामध्ये आहे. एवढा असा काय अजून फरक म्हणजे जाणवलेला नाही अजून ह्याच्यामध्ये. आता हळूहळू काम करून आपण त्यावेळेस याच्यावरती बोलू शकतो आपण ह्याच्यामध्ये.
आता तुमची नव्यानेच नियुक्ती झालेली आहे, लगेचच तुमचा काही कामकाजाचा अंदाज आम्हाला करता येणार नाही, परंतु नागरिकांना कायदा न्यायव्यवस्था याबाबत आपण काय आवाहन करू इच्छिता?
निश्चितच आपण आता सुरुवातीला म्हटले की कार्यक्षम वगैरे ते जे शब्द आहेत ते आपणच ठरवावेत. आम्हाला एक ठराविक वेळ, 1-2 महिने आम्हाला आमचं काम करण्यासाठी आपण सर्वांना आमची विनंती आहे की लगेचच आमच्या कामाबद्दल काही जज करण्यापेक्षा एक थोडा वेळ द्या आणि आपल्या आजूबाजूला ज्या काही गोष्टी चुकीच्या होत्या किंवा घडत होत्या त्या गोष्टीमध्ये काय फरक पडला असेल तर तुम्ही आम्हाला कार्यक्षम म्हणा किंवा चांगलं काम केलं असं म्हणू शकता याच्यामध्ये आहे. तर निश्चितपणे ज्या काही गोष्टी आमच्या कानापर्यंत येतील, विशेषतः आमचे प्राधान्य जे आहे, जे जो नागरिक किंवा जे नागरिक आमच्याकडे पोलिसांना येतील त्यांना आमचं एक समाधानकारक सेवा देण्याचं आमचं काम राहील. त्यांची तक्रार कोणत्याही प्रकारची जर तक्रार असली तर ती तक्रार ऐकून घेतली जाईल व्यवस्थित आणि त्याच्यावरती जे काय कायदेशीर असेल त्याप्रमाणे त्याचं निराकरण करण्याचा प्रयत्न केला जाईल. त्यानंतर सासवडमधील आता मी आल्यापासून बरेच समाजसेवक, पत्रकार, अजून सजग नागरिकांनी अवैध धंदे वगैरे या बाबतीतसुद्धा आमच्याकडं खूप काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्याच्यावरसुद्धा आम्ही परिणामकारक सर्व स्टाफच्या मदतीने आम्ही त्याच्यावरती कारवाई करू. आणि हा जो बदल आहे तो सासवडकरांना निश्चितपर्यंत ग्रामीण भागात ते बदल दिसण्यासाठी थोडा वेळ लागेल, परंतु शहरामध्ये या अशा गोष्टींचा फरक निश्चितच आपल्या पत्रकारांना असेल किंवा बाकीच्या नागरिकांना निश्चित जाणवेल असं आम्ही तुम्हाला आश्वासन देतो याच्यामध्ये.
आगामी दिवाळी सणाचा मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी उत्साह आहे. या काळामध्ये नागरिकांनी काय काळजी घ्यावी? आता आंतरराष्ट्रीय विमानतळ सासवडला उभं जाते, PMRD येते, IT hub येते या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. अशा प्रकारे मोठी गुंतवणूक या पुरंदरमध्ये होणार आहे. त्यामुळे गुन्हेगार देखील त्या स्वरूपाचे अशा प्रकारचे गुन्हे देखील घडण्याची शक्यता आहे. याबाबत नागरिकांनी काय काळजी घ्यावी, आपण काय आवाहन करू?
निश्चितच याच्यामध्ये तुम्ही सांगितलं आता इथं पुरंदर या ठिकाणी विमानतळ होत आहे, IT park येतो आहे. जवळपास म्हणजे ह्या भागामध्ये आपल्या एक ठराविक 10-20 गावामध्ये, 25 गावामध्ये जवळपास हजारो कोटी रुपये येणार आहेत. आणि जसं आपल्या सर्वांना माहीत आहे तसंच ते जे सायबर बाकीचं तुमच्या घरात येऊन चोरी करणार किंवा तुमच्या घरी येऊन दरोडा घालणार हे प्रमाण हे अतिशय अजिबात घडणार नाही. परंतु मोबाईलच्या मार्फतीने, सायबर गुन्ह्यांच्या मार्फतीने आपली बँकेत असलेली जी जमापुंजी आहे, रक्कम आहे, याला निश्चितपणे धोका संभवू शकतो. तर या बाबतीमध्ये सर्व नागरिकांना आमची विनंती आहे की मोबाईलच्या मार्फतीने अजिबात असे कोणतेही व्यवहार करू नका. ज्या लिंक येतील किंवा तुम्हाला मोबाईलद्वारे काय तुम्हाला विचारलं जाईल, तुमचा पासवर्ड, OTP, बँकेच्या संदर्भात कोणतंही ट्रान्झॅक्शन, तुमच्या अकाउंटवरती पैसे आले, तुम्हाला पैसे पाठवायचे, कोणतंही आर्थिक अजिबात कोणताही संभाषण करू नका, कोणतीही माहिती पुढच्या व्यक्तीला देऊ नका. सासवड काय जास्त लांब नाही, आपली जी ज्या ठिकाणी आपली ब्रँच आहे त्या ठिकाणी जाऊन त्या ब्रँच मॅनेजर असतील किंवा सक्तीतले जे कोण अधिकारी असतील त्यांच्याशी चर्चा करा आणि समक्ष त्या ठिकाणी काय करायची ती कारवाई करा. आपला खाते नंबर, आपले OTP हे अजिबात तुम्ही शेअर करू नका. या बाबतीमध्ये कालच आम्ही बँक ऑफ इंडियाचे जे अधिकारी आहेत त्यांच्यासमोर चर्चा केलेली आहे आणि बँकांना सुद्धा सांगितलेलं आहे की बुवा तुम्ही सुद्धा अशा लोकांच्यात अवेअरनेस करा आणि गावोगावी जाऊन फ्लेक्स लावून की बँक तुम्हाला मोबाईलमार्फत कोणतीही माहिती विचारत नाही. माझी कळकळीची विनंती आहे, आपली जी जमापुंजी आहे, जमी कष्टाने केलेली असेल किंवा आपली जमीन गेली असेल किंवा <clears throat> आपलं काय घरदार गेलं असेल, ह्यातून आपल्या पूर्वजांच्या जी कष्टाची ठेव आहे त्यातून आपले पैसे मिळाले, तर ते पैसे ठेवताना व्यवस्थित बँकेत सुरक्षित राहतील असं ठेवा. मोबाईलच्या मार्फतीनं कोणताही व्यवहार करू नका, ही आमची कळकळीची विनंती आहे.
अशा प्रकारे कुमार कदम साहेबांचं आपण या ठिकाणी स्वागत करू. सकारात्मक दृष्टिकोनातून त्यांनी या तालुक्यामध्ये, या परिसरामध्ये काम करावं. सदरक्षणाय खलनिग्रहणाय अशा प्रकारचं जे पोलिसांचं वाक्य आहे ते गुंडांना शासन झालं पाहिजे, त्यांच्या पुढे दहशत असली पाहिजे, प्रामाणिक सज्जन नागरिकांना आपला आधार वाटला पाहिजे, खोटे गुन्हे दाखल का होता कामा नयेत आणि जे गुन्हे करतायत त्यांच्यावर मात्र दहशत निर्माण झाली पाहिजे. अशा प्रकारचं काम आम्ही आपल्याकडून अपेक्षित करतो. धन्यवाद. आपल्या या भूमीमध्ये स्वागत आहे.
सासवड पुरंदरवासियांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही दीपावली आपल्या सर्वांना आरोग्यदायी, वैभवदायी जावो आणि फटाके वाजवत असताना किंवा करत असताना आपल्या लहान मुलांच्यावर लक्ष ठेवा. अतिशय वेगवेगळ्या प्रकारचे फटाके वगैरे बाजारात आलेले आहेत, तर त्यातून कोणतीही दुखापत होणार नाही आणि आपली दिवाळी बिघडणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यावी. सर्वांना पुन्हा एकदा दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.